हा दिवस घटना सुपूर्द केलेला दिवस म्हणून आपण साजरा करतो. घटना आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे घटना अंमलात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून, पण आजच्या दिवशी ती दिली गेली घटना समितीकडं. आणि ह्या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे पहिले राष्ट्रपती म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो. तर असा हा एक आगळा वेगळा दिवस आहे. या निमित्तानं भारतभर कार्यक्रम घेतले जातात. आपणही आपल्या विद्यालयामध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. या दिनाच्या निमित्तानं आपल्या शेजारचेच श्रीमान धोतरकर साहेब इथं आलेले आहेत. ते कैलास सत्यार्थी यांची जी मुलांच्या संदर्भामध्ये काम करणारी, लहान मुलांसाठी काम करणारी जी त्यांची संस्था आहे, हे कैलास सत्यार्थी यांना हे खूप मोठे माणूस आहेत. या माणसाला नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे शांततेचं. असे हे अवाढव्य व्यक्तिमत्व असलेले, ते युनोमध्ये बरेच वर्ष काम केले. तर असे हे कैलास सत्यार्थी आहेत जे भारताचे प्रतिनिधित्व तिथं करत होते आणि त्यांना शांततेबद्दलचा हा पुरस्कार त्यांना मिळालेला होता. तर त्यांच्याच फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम घेतला जातोय आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम घेत घेण्यासाठी ही संधी धोतरकर साहेबांनी इथं दिली. त्याबद्दल मी त्यांचं विद्यालयाच्या वतीनं प्रथमतः ऋण व्यक्त करतोय आणि ते स्वतः इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागतही करतोय. आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक तांबेसाहेब इथं आले आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी आले आहेत, तर ह्या दोघांचंही स्वागत करतोय. तर असा हा आपण कार्यक्रम घेत आहोत. दुसरं की सव्वीस अकरा या दिवशी, मला वाटतं दोन हजार एक दोन काहीतरी असेल तारीख, हां, तर या दिवशी आपल्या मुंबईवर खूप मोठा हल्ला झाला अतिरेक्यांचा.
अतिरेकी.
आणि या अतिरेक्यामध्ये जवळजवळ नऊ दहा अतिरेकी हे मारले गेले.
माहिती तर आहे का नाही?
त्याच्यात आपले लोक.